गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आरजी आणि आज बघा एकतीस डिसेंबर. तर आमचा एकतीस डिसेंबर आत्ताशी चालू झाला. तर आत्ताचे वाजले बघा किती, बारा वाजले ती बारा. आंघोळ करायची टाइम झालेला आहे आमचा. आणि आमच्यात आज अं, आमची काव्या आलेली आहे. काव्या, प्रज्वलची आंघोळ झालेली आहे बघा आमच्या. आता काव्या पण आलेली आहे. प्रज्वल नका टॉवेल गुंडाळलाय मस्त पैकी. प्रज्वलचा हात कुठे आहेत?
थंडी वाज
<laughs> ही बघा आमच्या ठमू आली, आमची काव्या आलेली आहे.
आणि आज एकतीस डिसेंबर असून ह्यांनी अजून आंघोळ नाही झाली.
तो पारुशी आहे.
साडेबारा वाजले तरी पण सांगायला.
मेकअप चालू आहे डान्स करायला. आता आंघोळ झाली तर आपल्याला जेवायचं बघितलं ऍक्सिडेंट झाला. अहो, आमच्या आऊन काही जेवायला केले बघूया. बटाट्याची भाजी आणि शिमला मिरची चपाती.
बस का?
हा बस बस झालं. कढईमध्ये काय केलंय दाखवा. कढईमध्ये काय राईस आहे, राईस मसाले राईस फ्राय केलेला आहे. मसाले राईस द्या.